तेवढं काढायचं. तर चार झाडं आधी काढून बघूया 4 दिवस आहे ना.
काय होत नाही तर.
पाला काढले काय होत नाही सोड. पाला काढले काय अजून फुल कुठं उमललेलं दिसेना हे.
28 दिवस झाले आज.
कितव्या दिवशी बाका म्हणते वांगी काढलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube channel सर्व शेतकऱ्याचे हार्दिक स्वागत. 34व्या दिवशी तुटतंय म्हणते, काय सांगतोय तू? नमस्कार शेतकरी मित्रांनो, 30व्या दिवशी जे महत्त्वाचे कामं काय करायचे आहेत त्याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. वांगी पिकाला आपल्या आज 28 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 28व्या दिवशी आपल्या झाडांची वाढ 28व्या दिवस झालेले आहेत. आपण 15व्या दिवशी पण काम केलं, तर आता 30व्या दिवशी पण ते महत्त्वाचे काम आहे, त्याबद्दल मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा सांगा म्हणजे, आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुरुवात करायला बरे. आपल्या वांगी पिकाला आता कळीला सुरुवात झालेली आहे. आपण 15व्या दिवशी पण ते काम केलं, तर 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी असं 3 टप्प्यात आपल्याला ते काम करावे लागतात. व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा.
आपल्या 28 दिवसाच्या मानानं जरा झाडं कशी बसल्यात, फुटवा कसा झाला आहे. आपल्या प्लॉटला फक्त 28 दिवस झालेले आहेत. प्लॉट कसा बसला आहे जरा कमेंट करून सांगा. कमीत कमी लाईक तर करा प्लॉट चांगला बसला असला तर. व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा सांगा, म्हणजे मला सुरुवात करायला बरं शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये महत्त्वाच्या ज्या बऱ्याच छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. शॉर्ट्सच्या माध्यमातून ह्या प्लॉटचे पूर्ण आपलं शेड्यूलच जे आपण ह्या वांगी पिकामध्ये वापरलं आहे त्याचं डे वाईज शेड्यूल आपण शॉर्टच्या माध्यमातून जे आपण ड्रिपनं रसायनं दिली, स्प्रे काय केले, नागाळी व्यवस्थापन काय केले, ह्याचे सुंदर सुंदर आपण छान व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. ज्या शेतकऱ्यांना खरोखर वांगी करायची आहेत आणि कमी खर्चात ज्या शेतकऱ्यांना असं सुंदर नियोजन करायचं आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरचे पूर्ण सिरीजच आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या दिवसापासून आज आपला 26वा दिवस आहे, हे 28वा दिवस आहे, त्या दिवसापर्यंत पूर्ण आपण शेड्यूलच त्याचा टाकलेला आहे. आपल्या आज वांगी लागण्याला आज 28 दिवस पूर्ण झालेले आहेत. झाडाची क्वालिटी, काळुकी, जे झालेले फुटवे, आपल्या झाडाला कळी सकट लागलेले शेतकरी मित्रांनो. 30व्या दिवशी जे महत्त्वाचं काम करायचं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. आपण 15व्या, 30व्या आणि 45व्या दिवशी महत्त्वाची कामं करतो आपण आपल्या वांगी पिकामध्ये आणि त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला तुमच्यासमोर मी दाखवतो पण तुम्हाला शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. जे आपण आपल्या वांगी पिकाला नागाळी व्यवस्थापन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. कुठेही आपल्या वांगी पिकामध्ये नागाळी नाही, शेंडाळी नाही. लाईव्ह आले शेतकरी मित्रांनो जरा कमेंट करून सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी आली, आवाज कसा आलाय, म्हणजे मला जे आता 30व्या दिवसाच्या बाबीचं सुरुवात करायला बरं.
व्हिडिओ कुठून बघता कमेंट करून सांगा. वांगी उत्पादक शेतकरी असाल त्यांनी पण सांगा कुठली व्हरायटी लावता, तुमच्या भागात कुठली व्हरायटी चालते. आम्ही ही पारंपरिक चमक कुडची म्हणून व्हरायटी लावलेली आहे आमच्या लोकलला. सांगली मिरजेसाठी, सांगली मिरजेला जबरदस्त म्हणजे जबरदस्त मागणी असल्यामुळे आम्ही हे लोकल लावलेले आहे. आपला 1093चा पण प्लॉट चालू आहे, तो आपला कोल्हापूर जिल्ह्यातले व्यापारी घेऊन जातात. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. फक्त 28 दिवस झालेले आहेत आपल्या लागणीला. हे बघा झाडाचे फुटवे कसे निघालेले आहेत. पावसामुळे पानावर माती पण जरा उडलेली आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली कमेंट करून सांगा जरा. आवाज कसा आला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी वांगी पिकामध्ये महत्त्वाचे जे काम करायचं आहे ते म्हणजे पूर्ण आपले जे झाड सेट झाल्यानंतर 15व्या दिवशी झाले की नाही, झाडाचे महत्त्वाचे म्हणजे जे पानं काढून घेणे. आपण ह्या प्लॉटचे 15व्या दिवशी पण पानं काढल्यात आणि आता 30व्या दिवशी पण आपण ह्याची पानं काढून घेणार आहे. पानं काढल्यामुळं काय होतं, जे हे पानाच्या मधून जे फुटवा आलेले आहेत या फुटव्यांना जोर लागतो आणि जोर लागल्यामुळे आपल्या झाडाचा असा गोल बंच तयार होतो शेतकरी मित्रांनो. आणि आपण 3 वेळा पानं काढून घेतो, 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी. आपल्या जुन्या प्लॉटचा पण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, त्याच्यात बी आपण पानं काढलेला व्हिडिओ केलता, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेत. 30व्या दिवशी का पानं काढायची की जे आपले फुटवे आलेले शेतकरी मित्रांनो, आपण 15व्या दिवशी ह्या झाडांची पानं काढली होती, त्याचे फुटवे बघा, हे बघा. हे फुटवे बरोबर प्रत्येक पानातून फुटवे निघतात. कळी पण लागलेले आहे आपल्याला. फक्त 28 दिवस झाले लागण करून. आपण 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी प्रति झाडाचे आपण पानं काढतो शेतकरी मित्रांनो. ही मोठी पानं काढायची काय अडचण नाही, 2 ते 3 दिवसात आपल्याला परत आणि हाय असं हे होतंय. ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या ट्रिक्स आहेत मी तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण मर्यादितच प्लॉट यावर्षी घेणार आहे.
आपण महाराष्ट्रात तुमचा कुठेही प्लॉट असू दे, आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला फोटो पाठवा, त्याचा आपण 100% शेड्यूल काढून देतो. ज्या प्लॉटची कंडिशन आहे त्याच्यावर काढून देतो. आता प्लॉट आपल्याकडे आहेत, सुंदर सुंदर रिझल्ट आले शेतकरी मित्रांनो. पानं कोण कोण काढताय त्यांनी जरा कमेंट करून सांगा, तुम्ही पानं काढत असाल तर. आपण आता 2 दिवसांनी ह्या प्लॉटची पानं काढणार आहे. 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी 3 टप्प्यामध्ये पानं काढतो आपण. आता हे 15व्या दिवशी पानं काढले आहेत झाडाचे, बघ फुटव्याचे कसे निघले आहेत जमिनीतून शेतकरी मित्रांनो फुटवे निघलेले आहेत. आणि वांगी पिकामध्ये आपण पहिला जुन्या पद्धतीमध्ये पण पानं काढत होते आणि ती पानं काढणे म्हणजे योग्यच आहे. 3 वेळा आपण शेतकरी मित्रांनो पानं काढून घेतो, 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी. लाईव्हला आलेल्या शेतकऱ्यांनी जरा कोण कोण पानं काढते कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्यांची वांगी लागण आहे त्यांनी पण सांगा तुमच्या भागात कुठली व्हरायटी चालते, कोणती व्हरायटी करता. शेतकरी मित्रांनो 15व्या दिवशी पालक काढलेल्याचे तुम्हाला मी सध्याला लाईव्हमध्ये रिझल्ट दाखवतो. देव का फोटो बघा. आणि आपण पानं काढल्यामुळे जी आपली हाईट जाते ती हाईट जात नाही, झाड गोलाकार बनते. त्याच्यासाठी पानं काढणे महत्त्वाची गोष्ट आहे. तेव्हा का पानाचे कसे सुंदर रिझल्ट आले, फोटो बघा, प्रत्येक पानामध्ये फोटो बघा. कळीला पण सुरुवात झालेली आहे. प्लॉट कसा बसला जरा कमेंट करून सांगा. बघा फोटो बघा, किती स्पीडनं फोटो आलेला आहे बघा, पानं काढलेलं सुंदर रिझल्ट येतो शेतकरी मित्रांनो.
त्यामुळे महत्त्वाचे म्हणजे पहिले आपण 45 दिवसामध्ये औषधाचा वापर कमी करायला लागतो, का तर आपण कंटिन्यू पानं काढत राहतो. त्यामुळे आपल्याला औषधाचा वापर करायचा म्हणजे एकदम 5-6 दिवसातून एखादा औषध मारायचं, ते बी पांढरी माशी, थ्रिप्स ह्याचा प्रादुर्भाव असेल तर. का तर आपण पानं काढत असतो, त्यामुळे अवघा ह्या झाडाची मगाशी पानं काढलेत बघा. हे जे दोन्ही पानाच्या मधले जे फुटवे आहेत की नाही, पानं काढल्यामुळं जबरदस्त येतात. झाडामध्ये आपल्याला शूट बक्कळ आले तर वांगी बक्कळ लागणार आहेत. आपण पानं जर नाही काढलो तर आपलं झाड 2 ते 3 शूट घेऊन हाईट घ्यायला सुरुवात करते. आपण पानं जर काढलो तर झाड गोलाकार डेऱ्याकार बनते शेतकरी मित्रांनो. नागाळी व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो भाजीपाल्यामध्ये सगळ्यात मोठी आता गंभीर समस्या आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी नागाळी व्यवस्थापन करता येते 100% शेतकरी मित्रांनो औषधाचा वापर केल्यानंतर आपण नागाळी व्यवस्थापन करू शकतोय. आपल्या 2500 झाडात कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही आहे. त्याच्यासाठी आपण जे ड्रेंचिंग सांगितलेले आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. जे शेतकरी टॅमॅटो मिरची करणार आहेत, काकडी वेलवर्गीय, त्यांच्यासाठी सगळ्यात जबरदस्त म्हणजे नागाळीचा सुरुवातीच्या टप्प्यात प्रादुर्भाव होतो. नागाळीचा प्रादुर्भाव झाला की पानं खराब होतात. पानं खराब झाली की आपल्या झाडाची ताकद कमी पडते आणि प्लॉट आपला हे व्हायला सुरुवात होतो. अशा पद्धतीने पानं काढायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण वांगी पिकातील महत्त्वाच्या महत्त्वाचे ज्या टिप्स आहेत ते आपल्याला लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपला यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जे नोटिफिकेशन येईल की भाजीपाल्यामध्ये काय करायला पाहिजे काय नाही. प्रामुख्याने आपण वांगी पिकावर आपला जास्त फोकस आहे, का तर आपल्याला वांगी पीक आपण कमीत कमी 10 ते 15 वर्ष करतो. त्यातल्या ज्या ठराविक बाबी आहेत महत्त्वाच्या महत्त्वाच्या, जी कोण शेतकरी शेअर करत नाहीत, पण आपण 100% शेअर करतो सोशल मीडियाच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो पानं काढणं बरोबर आहे का चुकीचं आहे जरा कमेंट करून सांगा.
वांगी पिकातील महत्त्वाच्या ज्या मी बाबी सांगितलेल्या आता, पानं काढणी 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी जे शेतकरी पानं काढतात त्यांना आपल्या प्लॉटचे जे झाडांचा गोलाकार झाड पाहिजे त्यासाठी 100% शेतकरी मित्रांनो महत्त्वाची बाब आहे 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी पानं काढणे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. लाईव्ह लाईव्ह शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. परत मी आता नवीन आलेल्या शेतकऱ्याची महत्त्वाची बाब म्हणजे 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी काय करायला पाहिजे वांगी पिकाबद्दल सांगतो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांसाठी मी परत एकदा सांगतो, पानं काढणे महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. आपण 15व्या दिवशी पानं काढलेल्याचे रिझल्ट बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पानाच्या मधून फुटवे बघा.